जळगावच्या तरूणाला मारून मुक्ताईनगरच्या पुर्णा नदीत फेकल्याची दुर्दैवी घटना आज उघडकीस आली आहे. आज दिनांक एकोणवीस जुलै दोन हजार चोवीस सकाळच्या सुमारास ही घटना उघडकीस आली आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अधिक अशी की जळगावातील तरुण तालुक्यातील कुण गावाजवळच्या जंगलामध्ये मारून पूर्णा नदीच्या पात्रात फेकून दिल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली असून त्या घटनेने सर्वत्र खळबळ निर्माण झाली. पोलिसांनी देखील तपास चक्र फिरवले असून या ठिकाणी संशयितांना ताब्यात घेतले आहेत. सहा ते सात तासाच्या अथक प्रयत्नानंतर हा मृतदेह सापडला आहे. मुक्ताईनगर पोलीस निरीक्षक नागेश मोहिते यांनी दिलेल्या माहितीवरून याबाबत माहिती अशी की नितीन साहेबराव पाटील वय वर्ष चोवीस या तरूणाला दोन जणांनी काल उसण्याच्या उसण्या पैशाच्या वादातून हा खून झाल्याचा अंदाज पोलिसांनी वर्तवलेला आहे. नितीन कुण गावाजवळच्या जंगलात त्यांना मारून मृतदेह पूर्णा नदीच्या पात्रात टाकून दिल्याचा संशय या ठिकाणी वर्तवला जात असून संशयितांना देखील ताब्यात घेतला आहे. पुढील तपास मुक्ताईनगरचे पोलीस निरीक्षक नागेश मोहिते हे जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली करीत आहेत.